लोकांनी खूप चांगला पैसा कमवलेला आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्हाला मी थोडी एक क्वांटिटी दाखवतो. हा तुम्हाला दिसतंय का? हे बघा कसला शेवगा लागलेला आहे. हा बघा ना तुम्ही, किती स्ट्रॉंग आहे, आजही चांगल्या स्थितीत शेवगा आहे. आणि हे बघा, हा जसा एखादा द्राक्ष वगैरे नसतो का, तसा हा हा तुम्हाला दिसतंय हा शेवगा बघा तुम्ही. हा बघा ना शेवगा किती स्ट्रॉंग आहे. हा बघा ना, हा जवळजवळ दीड ते दोन फुटाचा हा शेवगा आहे मित्रांनो. याचा वाणा वगैरे आपण नाव वगैरे आपण शोधून घेऊ आणि बघून घेऊ. हे बघा तुम्हाला दिसते. तर मित्रांनो, तुम्हाला शेवगा दिसत असेल. हा शेवगा जसा तो द्राक्ष नसतो का, तसाच तो पूर्ण म्हणजे ना एवढा मोठ्या प्रमाणात लागलेला एका झाडाला. किती वर्षाचा असेल? एक वर्ष असेल क्रॉस? हां, याला किती दिवस लागेल अजून प्रोसेस व्हायला?
अजून दोन अडीच महिन्यात हार्वेस्टिंगला येईल.
आणि अचानक वातावरण जर काही बिघडलं तर
तर मग आता नुकसानच होणार आहे.
नुकसानच आहे. <laughs>
गारपीट झाली तर नुकसान.
ॲक्च्युली काय आपण एका झाडाला एवढी क्वांटिटी नसते, तुम्हाला दिसते. हे बघा, हा जबरदस्त प्लॉट वगैरे त्यांनी तयार केलेला आहे. एक मिनिट बघा. काय काय अंजीर आहे काय?
हो, ही नवीन व्हरायटी आहे, तुर्कस्तानची व्हरायटी आहे, कृष्णा ब्राऊन.
हां,
म्हणजे खट्टा भार आणि मिठा भार हे दोन भार असतात. ह्या व्हरायटीचे आप तुम्ही दोन्ही भार घेऊ शकता. आणि ही व्हरायटी ड्राईंगसाठी म्हणजे आपण पोस्ट हार्वेस्टिंग म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे ड्रायफ्रुट्सवरती सुटेबल आहे.
जोरा बोला, जोरा बोला. अजून काही विशेष?
आणि मेन म्हणजे ही आपली पुणा फिग आहे, ती लोकल व्हरायटी आहे. फ्रूट साईज असते ती खूप मोठी असते या झाडाची आणि गोडी आहे.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र गतीश पाटील. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत. तर चला तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बारामतीला. मित्रांनो, तुम्हाला बरे लोकांना माहीत नाही आहे, आपल्या बारामती जसं शेतीसाठी प्रसिद्ध आहे ना, तिथं कृषी प्रदर्शन लागलेलं आहे सोळा ते वीस जानेवारीच्या दरम्यान. तर मित्रांनो, तिथं आपण जाणार आहेत आणि तिथं आपण पाहणार आहेत की नवीन कोणते कोणते वाहन आलेले आहे, तिथं नवीन ॲडव्हान्समध्ये काय आलेलं आहे, आपल्याला तिथं काय काय बघायला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथं बाहेर देशहून आलेल्या फुले, फुल फुलशेती, नंतर अ, भाजीपाला शेती, नंतर कंटिन्यू आपल्याला लागणारे अन्नधान्य याच्यावर तिथं नवीन रिसर्च करून वाहन वगैरे तिथं आणण्यात आलेले आहेत. तर आपण ते सर्व बघणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आज जाऊ आपण बारामतीला. हो, आणि तुम्हाला सर्वप्रथम एक काम करायचं आहे, ते म्हणजे माझ्या चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला तर मित्रांनो, आज आपण जाऊ बारामतीला. काय काय अंजीर आहे काय?
हो, ही नवीन व्हरायटी आहे, तुर्कस्तानची व्हरायटी आहे, कृष्णा ब्राऊन.
हां,
म्हणजे खट्टा भार आणि मिठा भार हे दोन भार असतात. ह्या व्हरायटीचे आप तुम्ही दोन्ही भार घेऊ शकता. आणि ही व्हरायटी ड्राईंगसाठी म्हणजे आपण पोस्ट हार्वेस्टिंग म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे ड्रायफ्रुट्सवरती सुटेबल आहे.
जोरा बोला, जोरा बोला. अजून काही विशेष?
आणि मेन म्हणजे ही आपली पुणा फिग आहे ती लोकल व्हरायटी आहे. फ्रूट साईज असते ती खूप मोठी असते या झाडाची आणि गोडी आहे.
ठीक आहे. क्रॅशेस पडली वाटतं याला, थोडा घासला गेला वाटतं. हां
लाल झेंडूबद्दल ऐकलं, पिवळ्या झेंडूबद्दल ऐकलं, आज आपण पांढऱ्या झेंडूबद्दल ऐकूया. तर हे एक संकरित वाण आहे ज्याला पांढरी पांढऱ्या झेंडूची फुले लागतात. तर याला झेंडूसारखा स्पेसिफिक वास नाहीये, पण गोड आणि गोड सुंदर सुगंध.
मित्रांनो, पुढं आलो तुम्हाला केळींची झाडं दिसतील. अतिशय सुंदर आपण म्हणू शकतो निरग असे ही झाडं आहेत, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, जळगाव आहे ना, जळगाव हा प्रसिद्ध असा पट्टा आहे. त्यानंतर बारामती आहे, हे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी, हे बघा वरून त्यांनी कवर लावले, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथं दिलेलं आहे आदर्श फळ रोपवाटिका केळी, लाल लाल केळी आहे. तर मगाशीच आपण जो व्हिडिओ दाखवला तो याचाच आहे. तर मित्रांनो, पुढं आलो ना आपल्याला पेरू वगैरे दिसतील. हे बघा, सध्या काय आहे पुण्यामध्ये ना हा पेरूंचा हा प्रकार आहे, याला जास्त रिक्वायरमेंट आहे. मी तुम्हाला कॅमेरा झूम करतो. अतिशय सुंदर क्वालिटीचा पेरू हा तुम्हाला दिसतोय का? हा बघा, जबरदस्त यांनी यावेळी डेव्हलप केलं आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, हे आता प्रोसेसमध्ये हे तुम्हाला दिसत असेल, झूम करायचा प्रयत्न करतो मी. हे बघा, हे वरचं कवर आहे ना, तर असं म्हटलं जातं या कवरमुळेच जास्त शेतकऱ्यांना प्रगती करता आली असं म्हटलं जातं. याच्यामुळे काय असं फळ आलं ना, एक कवरमुळे ना एक खूप मोठा फायदा होतो, हे तुम्हाला दिसत असेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जैन इरिगेशन सिस्टम लिमिटेड यांची इथं हे एक प्रोसेस दाखवलेली तुम्ही बघू शकता. पूर्ण प्लान त्यांनी इथं दाखवलेला आहे. चला काय ही जो द्राक्ष आहे हा काही वेगळा वाण आहे का?
हो, नारायणगाव सिलेक्शन नवीन वाण आहे.
नारायणगाव याचं विशेष काय म्हणजे आता जे वातावरण आहे, ग्लोबल वॉर्मिंग वातावरण चेंज झालेलं आहे, तर हे टिकेल का?
हो.
कारण आमचे जे नाशिकचे शेतकरी आहेत त्यांचा हाच एक प्रश्न आहे की वातावरण चेंजमुळे त्यांना खूप मोठं नुकसान होतं आहे, त्यासाठी काही विशेष उपाययोजना आहे का?
ह्याच्यावर अजून ट्रायल सुरू आहे, त्यामुळे मग आता मार्केटला आल्यानंतर कळेल.
ट्रायल सुरू आहे, कधी येणार आहे?
कधी आता बघूया ना त्याचा.
काय नाव आहे याचं, या वाहनचं?
नारायणगाव सिलेक्शन.
नारायणगाव सिलेक्शन. तुम्हाला वाटतं काय प्रभावी ठरेल आपल्या शेतकऱ्यांसाठी?
हो.
नारायणगाव आदर्श. एक मिनिट दीदी, एक मिनिट, हा एक व्हरायटी नारायणगाव सिलेक्शन ना, याला किती दिवस लागेल अजून प्रोसेस व्हायला?
अजून दोन अडीच महिन्यात ते हार्वेस्टिंगला येईल.
आणि अचानक वातावरण जर काही बिघडलं तर
तर मग आता नुकसानच होणार.
नुकसानच आहे. <laughs>
गारपीट झाली तर नुकसान.
ॲक्च्युली काय आपल्या नाशिकचे जे शेतकरी आहेत ना त्यांना खूप नुकसान होतं आहे असं विषय.
हवामानापुढे तर कोण जाऊ शकणार नाही, निसर्गाच्या.
आता आता मी आता मी झूम मारलेला आहे तर क्वालिटी खूप छान दिसते, पण अडीच महिने म्हणजे कधी पण रात्री आपण म्हणू शकत नाही की काही वातावरण वगैरे जर चेंज झालं तर त्याचा परिणाम खूप खूप भयानक होऊ शकतो. तर मित्रांनो, हा द्राक्ष तुम्हाला मगाशी दिसत असेल, याचा पण आपण व्हिडिओ घेतला. त्याच्यामध्ये ब्लॅक आहे, सिल्वर ब्लॅक, मच फिल्म वगैरे असं बरेचसे प्रकारे नारायणगाव सिलेक्शन असं वगैरे नाव होतं. आता आपण थोडं डाईमकडं वळणार आहोत. डाईमने एक वेळेला मित्रांनो महाराष्ट्र पूर्ण मार्केट गाजवलं होतं, पण सध्या वातावरण बदलामुळे हा एक परिणाम झालेला आहे. ते काय नाव आहे याचं?
भगवा व्हरायटी
झालेली आहे मार्केटला आलेली आहे का येणार आहे पुढं?
नाही आलेली, ही जुना भगवा आहे. तिकडं दोन एक आहे ती सुपर भगवा आणि शेवटच्या दोन लाईन आहेत ते शरद किंग आहेत.
दीदी, सध्या तो तेल्या रोग बऱ्याच वर्षापासून, पहिले याचं मार्केट वाढलं होतं, मग तर कमी झालं, तर त्याच्यावर याला काही असं प्रभावी आहे का की
हा हा आता तेल्या रोगला कंट्रोल करण्यासाठी यांनी पॉलिस्टर पेपर यूज केलेला आहे, त्याच्यामुळे कंट्रोल होतोय.
हां
पण आता तो व्हायरल डिसीज आहे
किती टक्के कंट्रोल होऊ शकतो तो?
त्याचं प्रमाण माहीत नाही मला.
नाही सांगू शकत.
ते पॉलिस्टर पेपर कंपनीचं कोण आले ना, तिथं ग्रोईटचं स्टॉल आहे, त्यांना तुम्ही विचारू शकता.
ठीक आहे, धन्यवाद.
तर प्री घेतलं तरच त्याला काय.
हा, इथं जर तुमचा हात टच झाला आणि तिकडं त्या झाडाला झाला तर होतं.
हां,
अरे बापरे, म्हणजे एक झाडाला टच झालं तर दुसरा हात तिकडे लागला तसं होऊ शकतं.
व्हायरल आहे.
व्हायरल
एवढा खतरनाक आहे तो. कारण आमच्या नाशिक जिल्ह्यातनं पूर्ण एकरच्या एकर बसवलं त्याने एक आठ दहा वर्षापूर्वी.
त्याला व्हायरल डिसीज आहे ना, तो स कशाने पण ट्रान्सफर होऊ शकतो.
हम्म
तो अ, खोड अळी आणि जे
जबरदस्त काम आहे.
कोणतं पण मीडिया त्याला.
वॉटर शूट्स आहेत ना, त्याला कंट्रोल करण्यासाठी केलं.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल, जबरदस्त आहे. एका झाडाला एवढी क्वांटिटी नसते, तुम्हाला दिसते. हे बघा, हा जबरदस्त प्लॉट वगैरे त्यांनी तयार केलेला आहे. एक मिनिट,
एवढं नियोजन करणं हे प्रदर्शन आहे, एवढं नियोजन शेतकऱ्यांना होत नाही का? हो, ते आणि शेतात उत्पन्न निघतंय का एवढं?
तुम्हाला मित्रांनो पुढं टोमॅटो वगैरे दिसत असेल, तुम्हाला टोमॅटो दाखवतो मी. तर वांगी तर झालीच, तुम्हाला दिसत असेल अतिशय सुंदर प्रकारचं हे वाण आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, समोर तुम्हाला दिसतंय का? हे बघा, हे आत्ता तुम्ही बघू शकता. जबरदस्त हे प्रोसेस काही दिवसात होईल पूर्ण, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा,
फुटवा म्हणजे झाड काय खोड बघा काय. तुम्ही तुम्ही पाहिलं का लागवडीचं अंतर, या दोघांमधलं अंतर?
तुम्हाला हा दिसत असेल मित्रांनो आंबा आहे आणि आंबाच्या पुढं शेवगा आहे, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, आंबा लावलेला आहे. हे आंब्याचं झाड बघा तुम्ही किती आहे, सहा महिना आहे का एक वर्ष का दीड वर्ष आहे काय माहीत, पण त्याला आत्ता आंबे मोहर आलेला आहे. तुमच्या भाषेत त्याला मोहर म्हणतात, तो आत्ता आलेला आहे. आणि मोहरची क्वालिटी पण तुम्ही बघा खूप छान आहे, म्हणजे कुठंतरी ते रोगराई वगैरे लागतं तसं काही दिसत नाही आहे सध्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना आपण आता बघणार आहोत शेवगा. मित्रांनो शेवगामध्ये बऱ्याच लोकांनी खूप चांगला पैसा कमवलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्हाला मी थोडी एक क्वांटिटी दाखवतो. हा तुम्हाला दिसतंय का? हे बघा कसला शेवगा लागलेला आहे, हा बघा ना तुम्ही किती स्ट्रॉंग आहे, आजही चांगल्या स्थितीत शेवगा आहे. आणि हे बघा, हा जसा एखादा द्राक्ष वगैरे नसतो का तसा हा हा तुम्हाला दिसतोय हा शेवगा बघा तुम्ही, हा बघा ना शेवगा किती स्ट्रॉंग आहे. हा बघा ना, हा जवळजवळ दीड ते दोन फुटाचा हा शेवगा आहे मित्रांनो. याचा वाणा वगैरे आपण नाव वगैरे आपण शोधून घेऊ आणि बघून घेऊ. हे बघा तुम्हाला दिसते, तर मित्रांनो, तुम्हाला शेवगा दिसत असेल. हा शेवगा जसं तो द्राक्ष नसतो का, तसाच तो पूर्ण म्हणजे ना एवढ्या मोठ्या प्रमाणात लागलेला एका झाडाला. किती वर्षाचा असेल हे? एक वर्ष असेल क्रॉस?
नाही, लवकर येते, वर्षाच्या पहिले येते.
हां, हे नऊ महिने दहा महिने असेल का?
हा,
जबरदस्त आहे हे बघा.
त्यांना विचारावं लागते ह्याची माहिती.
हां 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 नाही नाही, काही विषय नाही, काही विषय. दीदी, ए, वाण कोणतं आहे, नाव काय याचं?
ही एक लाईन आहे ती ओडिसी वन आहे, इकडं कोइंबतूर वन.
नाही नाही नाही, मी एक नंबरचा फोटो आणि व्हिडिओ घेतला, जबरदस्त लागलेले आहे, निरोग आहे. त्याचं नाव काय आहे?
Odissi one, olive drumstick cultivation one.
हे नवीन मार्केटला येणार आहे का ऑलरेडी आहे मार्केटला?
नवीन आहे हे.
हे नवीन आहे का एक?
हां,
आणि या बाकीच्या ज्या लाईन आहेत दोन किंवा तीन नंबर?
त्या या कोइंबतूरच्या ती जुनी व्हरायटी आहे, मार्केटमध्ये ती चालते सध्या.
हां
ही नवीन व्हरायटी, मार्केट ॲक्सेप्टन्स कमी यायचं.
बरं, मला एक गोष्ट विचारायची आपल्या शेतकरी बांधवांसाठी, जे वातावरण ग्लोबल वॉर्मिंग वातावरण चेंज होते, त्याचा यांना काही परिणाम होणार आहे का, किंवा यांचा जो मोहर येतो तो गोवून पडणार आहे का?
नाही सर, ह्याच्या वर्षातून दोन बहार येतात. मग
कोणता तो एक नंबर, त्याचं नाव काय तुम्ही मगाशी बोलले?
ऑलिव्ह ड्रमस्टिक कल्टिवेशन वन.
हां, त्याला वर्षातून दोन वेळा, साधारण महिना सांगाल मला?
हां, एक पावसाळ्या एंडिंग जेव्हा मग शेवग्याची जास्त मागणी असते, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर, आणि एक एप्रिल मे जेव्हा लग्न कार्यक्रम वगैरे जास्त असतात तेव्हा शेवग्याला मागणी जास्त.
हां, तुम्ही जो आज सेकंड वन बोलला, हा वर्षातून किती वेळा येतो?
तो पण दोन वेळाच येतो.
दोन येतो, तो सेम तो तोच टाईम.
हां.
ठीक आहे, धन्यवाद.
मॅडम थोडी माहिती द्या.